ओके.
आज पोलीस आयुक्तांना आम्ही सोलापूर शहराचे माजी महापौर मनोहर सपाटे यांच्याबद्दल निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. माजी महापौर सपाटे यांनी जे लांछनास्पद कृत्य महिलांच्या बाबतीमध्ये केलेलं आहे, एका 45 वर्षाच्या आमच्या भगिनीला त्यांच्या हॉटेलमध्ये बोलवून तिच्यावरती अतिप्रसंग करून तिचा विनयभंग केलेला आहे आणि हा विनयभंग आता एका महिलेचा हा उघडकीला आलेला आहे, पण यापूर्वी अनेक महिलांचे विनयभंग करून त्यांनी पोलीस कोठडीची हवा पण चाखलेली आहे. यापूर्वी त्यांच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये 45 गुन्हे दाखल आहेत. 2 बलात्काराचे, 2 अतिप्रसंग, 2 ॲट्रॉसिटीचे आणि विनयभंगाचे अनेक गुन्हे त्यांच्यावरती दाखल असून सुद्धा पोलीस आयुक्तांच्याकडून अद्यापर्यंत त्यांच्यावरती मोठा गुन्हेगार असून सुद्धा मोठ्या प्रकारची कारवाई झालेली नाही. म्हणून पुन्हा एकदा पोलीस आयुक्तांना असं निवेदन दिलंय की त्यांच्या वयाचा विचार न करता ते आज 65 वर्षाचे आहेत आणि 65 वर्षाच्या व्यक्तींनी अशा प्रकारचं कृत्य करणं ही अतिशय लांछनास्पद आणि नीच कृत्य आहे. त्यामुळे अशा नालायक माणसाला पोलीस कोठडीमध्ये घालून त्यांच्यावरती चांगल्या प्रकारचा गुन्हा दाखल करून त्यांना हद्दपार करावं अशा प्रकारची मागणी आम्ही सगळ्या महिलांच्या वतीने करतोय आणि माननीय पोलीस आयुक्त गृहमंत्र्यांच्या निदर्शनास आणून गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्यावरती कारवाई करून त्यांना हद्दपार करतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. भारतीय जनता पार्टी महिला.